नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपल्या या Learn with karampawara YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण इयत्ता चौथीच्या पाठ शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील धडा नववा बघा, प्रतापगडावरील पराक्रम. प्र पराक्रम पराक्रम म्हणजे शूर, धाडस, धाडस हे या गडावर घडलेलं. आदिलशाही हादरली. आदिलशाही हादरली, हादरली म्हणजे भीतीमुळे असलेला धक्का किंवा आदिलशाहीला धक्का पोचला. विजापूरच्या दरबारातील गोष्ट, विजापूरच्या दरबारातील ही गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. आदिलशाही काळजीत पडला. काळजीत म्हणजे देखभाल, देखभाल म्हणजे आस्था मध्ये पडला. दरबारात जा दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. राजास भेटण्याची जागा, त्याला म्हणतात दरबार. एक एक गाजलेले समशेर बहादूर दरबारात हजर होते. एक एक गाजलेले सगळे समशेर बहादूर दरबारात हजर होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीण जातीने दरबारात हजर होती. बघा, आदिलशाहीचा कारभार बघणारी जी बडी साहेबीण होती ती जातीने जातीने म्हणजे व्यक्तिश स्वतः खुद्द दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बिमोड म्हणजे पराभव किंवा त्यांना नाश कसा करायचा? बडी साहेबीण हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला. खडा सवाल म्हणजे उभा सवाल उभा केला किंवा उपस्थित केला. सांगा, कोण तयार आहे शिवाजींचा बंदोबस्त करायला? बंदोबस्त, त्यांची व्यवस्था किंवा त्यांना अडवून धरण्यासाठी ते अडवण्याचा प्रयत्न कोण करेल असा त्यांनी सवाल किंवा प्रश्न उपस्थित केला. दरबारात शांतता पसरली. दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? धाडस, धाडस म्हणजे धैर्य, पराक्रम. शिवरायांच्या पुढे धाडस किंवा धैर्य, पराक्रम करण्याचं पराक्रम कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्या धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. धिप्पाड देहाचा, धिप्पाड, धिप्पाड म्हणजे उंच, भव्य असा देहाचा म्हणजे शरीराचा एक सरदार लवून लवून मुजरा करत पुढे आला. लवून म्हणजे वाकून, नम्रतेने मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. त्याचे नाव काय होते? अफजल खान. काय नाव होते? अफजल खान. खानाने विडा उचलला. तबकातील विडा अफजल खान म्हणाला. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला. तबकातील, तबकातील म्हणजे धातूची ती ताट, जे साहित्य ठेवण्याची ती ताट होते. मग शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून येऊ घेऊन येतो आणि तसा नो सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो.
बघा की शिवाजी कुठला शिवाजी, त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा नो सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो, असं त्यांनी उत्तर दिलं. अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार. भारी म्हणजे ओझे किंवा वजनदार, सर्वात महत्त्वाचा असा तो सरदार होता विजापूरचा. तुफान ताकदीचा, तुफान ताकदीचा, तुफान म्हणजे वादळ आणि ताकद म्हणजे खरमरीत हुकून जाण्यासारखा असा तो पोलादी पहार, पोलादी म्हणजे कडकपणा, पहार लोखंडी खांब हाताने वाकवणारा, लोखंडी काम काय करत, पोलादी पहार म्हणजे लोखंडी लोखंडी खांब तो कडकपणा किंवा वाका हाताने वाकवणारा. भल्या बुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हा हात खंडा. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. थोड्या दिवसात विजापूर दरबारात साखर दंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार. साखर दंडात म्हणजे लोखंडाची लोखंडाची जाड साखळीने तो बांधलेले शिवाजी दरबारात उपस्थित होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार. मुंडके, मुंडके म्हणजे डोके, त्याला जिवंत आणणार किंवा त्याला मारून डोकं आणणार असं ते दरबारात सादर होणार असं त्यांनी अफजल खानाने सांगितलं. अफजल खान मोठ्या एटीने थाटामाटात, थाटामाटात म्हणजे भव्य झमढोलाने तो बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाई सामान घेतले. आपल्याबरोबर प्रचंड, प्रचंड म्हणजे अतोनात, फार मोठा आणि सेना सैन्य घेतले आणि लढाईसाठी युद्ध युद्ध किंवा झगडा करण्यासाठी त्याने सगळं सामान घेतलं. यापूर्वी अफजल खान बारा वर्षे वाईचा सुभेदार होता. यापूर्वी ह्या घटनेच्या पहिले अफजल खान हे बारा वर्ष वाईचे सुभेदार म्हणून होते. त्यामुळे त्याला या मुलखाची चांगली माहिती होती. या मुलखाची, या परिसराची चांगली माहिती होती. मोठ्या घमंडीने तो मरा महाराष्ट्राची वाट चालू लागला. मोठ्या घमंडीने, घमंडीने म्हणजे बडाई, अवास्तव, आढ्यता, अवाढव्य च्या दृष्टिकोनातून तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. स्वराज्यावरील संकट, संकट म्हणजे अडचण किंवा कठीण प्रसंग. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. बातमी म्हणजे वार्ता, माहिती पडली की अफजल खान चालून येत आहे. स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले. स्वराज्यावर मोठे संकट, संकट म्हणजे अडचण किंवा कठीण प्रसंग आला हे त्यांनी ओळखले. पण ते डगमगले नाहीत. पण ते डगमगले म्हणजे घाबरले नाहीत. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्यां त्याची फौज मोठी, खान कपटी, खान कपटी, कपटी म्हणजे कावेबाज आहे किंवा फसवे, आणि त्याची फौज मोठी, फौज म्हणजे सेना सुद्धा मोठे प्रमाणात होते. आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, आपले राज्यही लहान आणि आपले सैन्यही लहान. उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. निभाव म्हणजे टिकाव किंवा तग लागणार नाही. उघड्या मैदानावर त्यांच्याशी जर का युद्ध केले तर आपला टिकाव लागणार नाही. त्यांच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. त्यांनी काय केलं, शक्तीने नव्हे तर युक्तीने सामना दिला पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. ते जिजामातेची सलाम सल्लत करून तसे त्यांचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केली. बघा, जिथे जिजामातेची सलाम सल्लत, सलाम सलाम म्हणजे गुप्त, सलाम सलाम गुप्त खलबत विचार विनिमय करून ते त्यांचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केली. कूच म्हणजे टाळाटाळ. अफजल खानाचे डावपेच, डावपेच म्हणजे कारस्थान किंवा फसवणूक. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळतात. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी कळताच कळताच तो चिडला. त्याला माहीत होते प्रतापगडावर त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरात. बघा, प्रतापगडाकडे चालून जाणे हे सोपे नव्हते, कारण तो किल्ला होता डोंगरात. भोवताली घनदाट जंगल, घनदाट खूप मोठे जंगल होते. वाटेत उंच उंच डोंगर होते, वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. फौजेला म्हणजे सेनालाही जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. तोफा चढवायला, तोफा म्हणजे मोठी अवजड बंदुका चढवायला तिथं मार्ग नव्हता. मार्ग म्हणजे रस्ता. शिवाय तेथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. तिथे जंगली जनावरांचा देखील काय आहे, भयंकर, भयंकर म्हणजे भीतीदायक, भयजनक, दारुण्य किंवा सुळसुळाट म्हणजे फार मोठी चुडबुचड किंवा विपुलता. शिवरायाने प्रतापगडावरून उतरून खाली यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना देवस्थानांना उपद्रव दिला. देवस्थानांना म्हणजे तुळजापूर आणि पंढरपूर या देवीच्या ठिकाणी, मंदिराच्या ठिकाणी त्यांनी उपद्रव दिला, उपद्रव दिला आणि रयतेचा खूप छळ केला, रयतेचा खूप छळ केला. छळ म्हणजे त्रास दिला. आणि हे ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. असा काय होतं, खानाचा डाव होता. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमटपणाचे संग घेऊन त्यांनी शिवरायांना निरोप पाठवला. तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या, तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडनं सरदारकी देऊ इतो, आदिलशहाकडनं मी सरदारकी तुम्हाला द्यायला लावतो, असं त्यांनी अफजल खानाने शिवरायांना पाठवलं.
हे आहे प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला. शेर खान आपल्याशी कपटी डाव खेळतो, कपटी डाव खेळत खेळतो आहे हे शिवरायाने झटकन ओळखले. म्हणजे झटकन म्हणजे पटकन, कपटी, कपटी डाव, कपटी म्हणजे कावेबाज किंवा फसवण्याचं डाव खेळत आहे हे शिवरायाने झटकन ओळखले. हे सावधगिरीने वागत होते. हे सावधगिरीने, सावधगिरी म्हणजे दक्षता आणि सावधानता घेऊन ते वागत होते. त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. खानालाच त्यांनी काय केलं होतं शिवरायांनी की प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार, निर्धार म्हणजे पक्का निश्चय किंवा एक संकल्प केला. त्यांनी खानाला निरोप पाठवला. खानसाहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. बघा शिवरायांनी काय लिहून पाठवलं की खानसाहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते, मला तिकडे येण्याची भीती वाटते असं म्हणून त्यांनी निरोप पाठवला. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वा, बहुत खुशी. आपली दाढी कुरवाडत तो म्हणाला. कुरवाडत, दाढी, दाढी कुरवाडत म्हणजे प्रेमाने अंगावर हात फिरवत, दाढीवर अंगावर हात, दाढीच्या दाढीवर हात फिरवत तो म्हणाला. त्याला वाटले या अफजल खानापुढे शिवाजीचं काय बिशाद. त्याला वाटले या या अफजल खानापुढे शिवाजीचं काय बिशाद, बिशाद म्हणजे धाडस किंवा हिंमत काय राहील असं त्यांनी. हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो. डरपोक, डरपोक म्हणजे भित्रा किंवा भेकड, आणि माझ्याशी कसली लढाई करतो, लढाई म्हणजे युद्ध. आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे. आपणच जावे आणि भेटीत त्याला जेव्हा भेटू तेव्हा त्याला चिरडून, चिरडून म्हणजे चंगरणे किंवा चेपडून टाकू असं त्याने खानने निश्चय केला. बस, खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. माचीवर म्हणजे प्रतापगडाच्या खाली त्यांनी लाकडीपासून चारापासून त्यांनी माची म्हणजे माडासारखं बनवलं आणि तिथं हा तंबूसारखं बनवलं आणि तिथं भेटण्याची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली, वेळ ठरली. भेटीच्या वेळी दोघांनी आपल्याबरोबर एक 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 सेवक एक एक सेवक म्हणजे आणावा आणि आपले दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे. एक सेवक सोबत आणावा आणि दहा अंगरक्षक आ ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. महाराजांनी काय केलं होतं, खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली होती. भेटीसाठी छानसा शामियाना उभारला. शामियाना, छानसा शामियाना म्हणजे मोठा तंबू उभारला. शिवराय फार सावधगिरीने वागत होते. शिवराय फार सावधगिरीने सावधानतेने वागत होते. त्यांनी आपल्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या केल्या. निरनिराळ्या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी तुकड्या केल्या, म्हणजे गट बनवून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी थांबायला लावलं. जंगलात कोणी कोठे लपून राहायचे, काय करायचे याबद्दल त्यांना सूचना दिल्या आणि कोडेकोट बंदोबस्त केला. कोडेकोट कोडेकोट म्हणजे किल्ल्याची भिंती किनार अशा ठिकाणी त्यांनी सगळं बंदोबस्त केला. खान कपटी, खान कपटी म्हणजे कावेबाज किंवा धाडसी आहे आणि शिवरायांनी त्यांची भेट घेऊ नये असे त्यांना काही सल्लागार सल्लागारांनाही सांगितले. पण शिवरायांनी खानाला भेटायचे नक्की ठरवले. खानाला भेटायचे नक्की ठरवले. भेटीची तयारी म्हणजे एकत्र येण्याची तयारी. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात सुरवार चढवली. पायात काय घेतलं? सुरवार सुरवार चढवली आणि अंगात चिलख चिलखत घातले. त्यावर जरीचे कुर्ते व अंगरखा घातला. डोक्यास जिरेटोपी घातला. डोक्यास जिरेटोपी डोक्यावर जिरेटोपी ठेवली. त्यावर मंदिल बांधला. त्यावर मंदिल बांधला आणि डाव्या हाताच्या बोटात वाघ नखे चढवली. डाव्या हाताच्या बोटामध्ये वाघ नखे चढवली. त्याच हाताच्या ह अस्तनीत बिचवा बिचवा लपवला. सोबत पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीसाठी ते तयार झाले. बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. आमचे काही बरे वाईट म्हणजे काय कमी जास्त झालं तर तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा आणि मासाहेबांच्या आज्ञेत वागा. संभाजी राजांना काय करायचं? गादीवर बसवा. मी जर का माझे काही बरे वाईट झाले, मला काहीतरी जा काही झालं तर जा काय संभाजी राजांना गादीवर बसवा आणि मासाहेबां मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील पंताजी गोपीनाथ आणि जिवाजी महाल, संभाजी कावजी, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम इत्यादी दहा अंगरक्षक होते. किती अंगरक्षक निघाले? दहा अंगरक्षक निघाले. त्यांच्यासोबत कोण कोण होतो? तर पंताजी गोपीनाथ, जिवाजी महाला, संभाजी कावजी, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम इत्यादी दहा अंगरक्षक होते. खान खान शिवरायांच्या आधीच शामियानात येऊन बसला होता. खान शिवरायांच्या आधीच म्हणजे शिवाजी महाराज प्रतापगडावरून उतरता होता त्याच्या आधी ते शामियात येऊन बसले होते. मनोराज्य करत होता. त्यांच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्यांचा हत्यारबंद शिपाई होता. बघा, त्यांच्या शेजारी बडा सय्यद नावाचा बडा सय्यद नावाचा त्यांचा हत्यारबंद हत्यारबंद शिपाई उभा होता आणि तो पट्टा चालवण्यात मोठा पटाईत होता. पट्टा चालवण्यात कसा होता? मोठा पट मोठा पटाईत होता. शिवराय शामियाना दरवाजाजवळ आले. बडा सय्यदकडे पाहताच ते तिथेच उभे राहिले. बडा सय्यदकडे पाहताच ते तिथे उभे राहिले. खानाने महाराजांच्या वकिलाला विचारले, शिवाजीराजे आत का येत नाहीत? शिवाजीराजे आत का येत नाहीत? ते बडा सय्यदला भीतात.
त्याला तेवढा दूर करा. ते बडा सय्यदला काय करतात? भीताराम. बडा बडा सय्यद दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे भेटा आम्हाला, या राजे भेटा आम्हाला. हे बघा, जेव्हा भेटण्याची जागा शिवराय आणि अफजल खान यांची भेट होत आहे. अफजल खानाची झटापट. महाराज सावध होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. दिप्पाड खानापुढे शिवराय ठेंगणे. दिप्पाड खानापुढे उंच खान असलेले आणि त्यांच्या पुढे शिवराय हे ठेंगणे म्हणजे लहान दिसू लागले. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. मस्तक म्हणजे डोको. शिवरायांचे डोकं हे त्या खानाच्या छातीवर आले. त्यासरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली. डाव्या बगलेत त्यांची शिवरायांची मान दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या खुशीत कटारीचा वार केला. नाही नाही. त्यासरशी <clears throat> अफजल खानाशी झटापट. महाराज सावध होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. दिप्पाड खाना दिप्पाड खानापुढे शिवराय ठेंगणे होते. दिप्पाड खानापुढे शिवराय कसे होते? ठेंगणे किंवा लहान होते. शिवरायांचे मस्तक म्हणजे डोकं खानाच्या छातीवर आले. त्या सरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली. त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या खुशीत कट्यारीचा वार केला. दुसऱ्या हाताने काय केलं? शिवरायांच्या खुशीत म्हणजे पोटात काय केलं होतं? कट्यारीचा वार केला होता. कट्यारीने वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. शिवरायांनी शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन असा फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. अंगरखाखाली काय होतं? चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चोपडाईने त्यांनी खानाच्या पोटावर वाघ नखांचा मारा घेतला केला. वाघनख जे हातामध्ये शिवरायांनी देखील घातलं होतं ते वाघनखाचं मारा त्यांनी खानाच्या पोटामध्ये केलं. डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिचवा बिचवा देखील हातामध्ये लपवलेला होता आणि तो बिचवाने उजव्या हाताने काढून त्यांनी तो खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. एवढ्यात त्याच्या वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याच्या वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला. कृष्णाजी भास्कर पुढे आला आणि त्याने शिवरायावर तलवारीचा वार केला.
पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात पण शिवरायांच्या पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. ही खणाखुणी ऐकून बडा सय्यद शामियानात घुसला. तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात जिवाजी महाला धावून आला. बडा सय्यदचा वार आपल्या अंगावर घेऊन जिवाजी महालाने एका घावात त्यास जागच्या जागी ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हणच पुढे रूढ झाली आणि वेडी झालेल्या संघर्षात संभाजी कावजीने मोठा पराक्रम केला, मोठा पराक्रम केला. अफजल खानाच्या फौजेची धाणाधाण. अफजल खानाच्या फौजेची धाणाधाण. विजय शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांचे सैन्य इशाऱ्यांची वाटच बघत होते. तोफ होताच झाडीत लपून बसले लपून राहिलेले शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले. खानाच्या फौजा बेसावध होत्या. खानाच्या फौजा बेसावध म्हणजे सावध नव्हत्या. त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांची जोराचा पाठलाग केला आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला धुव्वा उडवला. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसा बसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्यांनी सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणता धुळीस मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडकेपारीत घुमू लागले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.